नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मोबाईलमधून आपलं PF कसा काढायचा, फॉर्म कसा भरायचा, तर त्याची माहिती आपण आज घेऊयात. तर सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलच्या UC कुठल्याही ब्राउझरमध्ये, इंटरनेट ब्राउझर जिथे ज्यामध्ये चालत असेल तिथे जायचं आहे. तर मी क्रोम ब्राउझर ओपन केले. क्रोम ब्राउझरमध्ये सर्च बारमध्ये तुम्हाला EPFO असं सर्च करायचं आहे. ते सर्च केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन हे पहा, इथे मी झूम करतो आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला वरच्या बाजूला राईट साईडला तिथे 3 डॉट दिसत आहेत, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली पाहायचं आहे, डेस्कटॉप साईटवर क्लिक करायचं आहे. हे पहा, मग तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कम्प्युटरसारखं पेज ओपन होईल. पहा, इथे ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हा पहा KYC updation member, ही जी अपडेट आहे तुम्हाला त्याच्या फॉर्ममध्ये तुम्हाला मिळेल. या पेज ओपन झाल्यानंतर वरच्या बाजूला हे पाहायचं आहे KYC updation member, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथे एक अलर्ट येईल, तिथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला पाहायचं आहे UAN number, enter UAN number टाकायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड आहे तो टाकायचा आहे आणि नंतर मग तुम्हाला इथे खाली साइन इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन करतो आहे आपण. त्यानंतर तुम्हाला OTPसाठी एक पेज ओपन होईल. तर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर जो PFला आधार कार्डला जो लिंक असेल त्या नंबरवर तुम्हाला एक OTP येईल. हे पाहायचं इथे वन टाईम पासवर्ड तो 5 मिनटाच्या आत तुम्हाला टाकायचा आहे. तर तुम्हाला OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा कोड असेल तिथे कॅप्चा कोड टाकायचा आहे जो असेल तसा तो. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा पेज ओपन होईल. तुमचा PF अकाउंटचा जो पेज आहे तो ओपन होईल. इथे ओपन झाल्यानंतर तुमची डिटेल्स पूर्ण दिसेल. इथे डिटेल्स दिसल्यानंतर वर पाहायचं आहे तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसेस, मी झूम करतो आहे, हे पहा इथे ऑनलाईन सर्व्हिसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. ऑनलाईन सर्व्हिसवर क्लिक केल्यानंतर 4 ऑप्शन येत आहेत. तर आपल्याला PF काढायचं तर claim from 31 19 10C 100D 10D, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटला, PF अकाउंटला जो तुमचा बँक अकाउंट असेल तो तुम्हाला इथे या बॉक्समध्ये व्हेरीफायच्या याच्यामध्ये टाकायचा आहे. जो बरोबर आहे की नाही तो चेक करायचा आहे. तो टाकल्यानंतर वॉर्निंग येईल, म्हणजे हा जर मेसेज असा आला वॉर्निंगचा तर तुमचा अकाउंट नंबर बरोबर आहे. तर तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं व्हेरीफायच्या इथे तुमचं अकाउंट नंबर पूर्ण दिसेल, IFSC code वगैरे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेम इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सिलेक्ट क्लेम ऑप्शन दिसेल तुम्हाला, I want to apply for, तर तिथे क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला PF advance form 31, जर तुम्ही जॉब करत आहात, चालूमध्ये काढत आहात PF, तर तुम्हाला एकच ऑप्शन येईल. जर तुम्ही जॉब सोडला असेल तर 2 महिन्यानंतर तुम्हाला इथे पुढचे ऑप्शन येऊ शकतात. तर आपल्याला ॲडव्हान्स PF काढायचा आहे. प्रत्येकाला सेम प्रोसेस असेल. तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म ओपन होईल तुमचा. तर इथे तुम्हाला PF पाहायचं आहे तुम्हाला फॉर्ममध्ये, मी झूम करतो आहे. I want to apply form PF advance 31. त्यानंतर सिलेक्ट सर्व्हिस, आपली जी पण सर्व्हिस चालू आहे ती सिलेक्ट करायची. सिलेक्ट ॲडव्हान्स फेरा, आजारीपणाचा दाखवायचा आहे की मी आजारी आहे म्हणून. त्यानंतर तुम्हाला किती PF काढायचं आहे ते इथे अमाऊंट टाकायची आहे. त्यानंतर एम्प्लॉय ॲड्रेस पूर्ण टाकायचा, जो आधार कार्डवर असेल तो. स्टेट सिलेक्ट करायची आहे, तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सिटी कोणती, तुमचं शहर कोणतं आहे आसपास ते टाकायचं आहे किंवा तालुका टाकला तरी चालेल. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर चूज फाईल, इथे तुमचं चेक असेल बँकेचं किंवा पासबुक, त्याची कॉपी इथे तुम्हाला अपलोड करायची. इथे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली इथे बॉक्स दिसेल हा पहा लेफ्ट साईडला, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. तिथे याच्या खालीच हे पाहायचं, इथे खाली एक रिसेंड सेंड OTPसाठी एक ऑप्शन येईल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या मोबाईलवर OTP येईल. तो OTP तुम्हाला एंटर OTPच्या इथे टाकायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर तुम्हाला online claim request is submitting at portal. ठीक आहे, तर थोडा वेळ घ्यावा लागेल या प्रोसेससाठी, काही सेकंड लागू शकतात. त्यानंतर तुम्हाला पुढचा पेज ओपन होईल. पाहू शकता आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. खाली OTP has been verified, eKYC updated and PF advance claim for submitted successfully on unified portal. Please click to view PDF.
तर तुम्हाला ती इथे क्लिक करायचं. क्लिक केले इथे तर तुम्हाला तुमचा फॉर्म भरलेला आहे तो दिसेल. त्यानंतर तुम्हाला जर याचं स्टेटस चेक करायचं असेल, तुम्हाला वर पाहायचं आहे, ऑनलाईन सर्व्हिसेस लिहिलं इथे, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर पाहायचं, चार ऑप्शन येतात पुन्हा. तर तुम्हाला या चार ऑप्शनमध्ये ट्रॅक क्लेम स्टेटस इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा पेज ओपन होईल. तर पाहू शकता तुम्ही, इथे सर्वात वर ट्रॅकिंग ID असेल तुमचा, त्याच्यानंतर form type 31, submitted portal date पण असेल. आता सेंड टू फील्ड ऑफिसवर इथे बॉक्स दिसेल आणि current status online claim submitted at portal, म्हणजे आपला फॉर्म पोर्टलकडे गेलेला आहे. आता इथून तो डायरेक्टली सेंड टू फील्ड ऑफिसला जाईल. फील्ड ऑफिसला गेल्यानंतर मग तो अप्रुव्हल होईल. तर अंडर प्रोसेसमध्ये आता आहे आपला फॉर्म. इथे पाहू शकताय, व्ह्यू PDFमध्ये तुम्ही गेले, तिथे क्लिक केलं तर तुम्हाला एक PDF मिळेल, ती डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुमची पूर्ण डिटेल्स असेल. तर ही पूर्ण प्रोसेस आहे PF तुम्हाला काढायचा असेल तर मोबाईलमध्ये सोपी. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा चॅनेलला. धन्यवाद. टेट्यू.